सोन्याचे दागिने, मोबाईल आणि कागदपत्रे असा चोरीस गेलेला सत्तर हजारांचा मुद्देमाल विश्रामबाग पोलिसांनी मूळ मालक यांना पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी परत केला. या कामगिरीबद्दल विश्रामबाग पोलिसांचे कौतुक केले. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये फिर्यादी कविता पाटील यांची सोन्याचे दागिने, मोबाईल आणि कागदपत्र असलेली पर्स सुशीला हॉस्पिटल येथून त्यांच्या ॲक्टिवा गाडीवरून चोरून नेली. ही घटना अठ्ठावीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता ते दुपारी दीड वाजण्याच्या दरम्यान घडली होती. याची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असता पोलिसांनी योग्य तपास करून चोरी करणाऱ्या आरोपी शशिकांत मल्लिकार्जुन हिरकुडे, वयवर्ष बत्तीस, राहणार गंगानगर, विश्रामबाग, सांगली यास अटक केली आणि त्याच्याकडून चोरीतील मुद्देमाल जप्त केला. सत्तर हजार रुपयांचा जप्त मुद्देमाल आज विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्यादी कविता पाटील यांना पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी परत केला. चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळाल्यानंतर फिर्यादी यांनी समाधान व्यक्त करत पोलीस प्रशासनाचे आभार मानून कारवाईचे कौतुक केले.
विश्रामबाग पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, I P C तीनशे एकोणऐंशी. यामधील फिर्यादी कविता उल्हास पाटील, विश्रामबाग पट्टणशेट्टी होंडा शोरूमच्या जवळ राहणार आहे. तर त्यांची बॅग ह्याच्यावरती मोटरसायकलवरून कुणीतरी चोरी केली होती. तेव्हा आपल्याकडे पोलीस स्टेशनला तक्रार आली होती. त्यामध्ये एकूण टोटल सत्तर हजाराचा मुद्देमाल होता. त्यामध्ये एक मोबाईल होता जो वीस हजार किमतीचा. त्याच्यानंतर कर्णफुले, जी सोन्याची कर्णफुले, ती पंचवीस हजार रुपयाची होते. त्याच्यानंतर चेन होती सोन्याची, ती पंचवीस हजार रुपयाची. असा एकूण सत्तर हजार मुद्दे सत्तर हजाराचा मुद्देमाल चोरला गेला. तर यातील आरोपीला आरोपी नामे शशिकांत मल्लिकार्जुन हिरकुडे याच्याकडून आपण तो मुद्देमाल जप्त केला होता. त्या मुद्देमालाची माननीय न्यायालयातून ऑर्डर झालेली आहे आणि त्या ऑर्डरप्रमाणे आज आम्ही तो मुद्देमाल फिर्यादी यांना सुपूर्द करत आहोत.